क्रांतिकारी जय भीम मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं आज असं कारण आहे, लाईव्ह येण्याचं कारण मी Savita salve इल्टनपाड्यात राहते आणि इल्टनपाड्यात मी आज चाळीस वर्ष झाले, चाळीस वर्षापासून राहत आहे. ज्या वेळेस या गावामध्ये लाईट नव्हतं, पाणी नव्हतं, तेव्हापासून मी राहते. इथली स्थानिक रहिवासी आहे. तुम्हाला सांगायचं असं की ज्या शे क्षेत्रामध्ये मी काम करते, सोशल वर्क, गोरगरीब असतील त्यांना मदत
बघ कोणी लाईव्ह आहे का, मगच लाईव्ह जा. आधी बघ कोणी लाईव्ह आहे का.
कसं कळेल असतात.
कॅन्सल कर आणि परत कर.
एक जण आलाय फ्रेंड.
सगळ्यांना येऊ दे लाईव्ह, चार पाच सहा लोकांना, मग कर.
आज लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की पंधरा तारखेला पंधरा तारखेला रात्री अकरा ते साडे अकराच्या दरम्यान आमच्याच इथे इल्टनपाड्यात वरच्या साईडला जय श्रीराम चाळ आहे आणि त्या जय रा जय श्रीराम चाळीमध्ये संजय ठाकूर नावाचा एक मुलगा राहतो, आदिवासी मुलगा राहतो. त्या मुलाचा आणि माझा एकही संबंध नाही आहे. बस एवढंच आहे की आम्ही शेजारी राहतो आणि लहानपणापासून त्या मुलाला बघते. त्याचं जे काही भांडणं तंडणं होतात त्याच्यात आमचा काही एक सहभाग नसतो सहभाग नसतो. पंधरा तारखेला रात्री अकराच्या दरम्यान अकरापासून ते साडे साडेबारापर्यंत त्या मुलावर जीव घेणे हल्ला झाला आणि जीव घेणे हल्ला करणारे लांबचे कोणी नसून त्याच्या शेजारी राहणारे एक अनिल श्रीवास्तव नावाची फॅमिली होती. त्यांनी कट कारस्थान करून त्याच्यावर जीव घेणे हल्ला केला आणि हे आम्हाला देखील माहिती नव्हतं. आम्ही आमच्या घरात चुपचाप झोपलो होतो आणि माझ्यासोबत राहणारे माझ्या माझे सहकारी, मला मदत करणारे जे पण कोणी मुलं असतील ते पण झोपलेले. कोणीच त्या प्रकरणामध्ये तिथे नव्हतं. ते भांडण बघायला पण नव्हते आणि कशालाच नव्हते.
भांडण बघायला पण नव्हते. पण बारा तारखेला जेव्हा त्याच्यावर जीव घेणे हल्ला झाला, संजय ठाकूर या मुलावर जीव घेणे हल्ला झाला, तर त्यांनी मला साडेबारा वाजता कॉल केला की ताई माझ्यावर हल्ला झाला आहे आणि मी काय करू. तर मी त्याला सांगितलं की एक काम कर, तू एकशे बारावर कॉल कर. आणि त्यांनी एकशे बारावर कॉल केलं. त्यांनी स्वतःला घरात कोंडून घेतलेलं, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या फुटेज फेसबुकवर अपलोड केल्या होत्या. त्यांनी एकशे बारावर कॉल केला. एकशे बारावर कॉल केल्यानंतर लगेच दहा पंधरा मिनटं पण नाही झाले आणि पोलीस तिकडे हजर झाले. आणि झाल्यानंतर त्या मुलाला ते घेऊन गेले पोलीस स्टेशनला. घेऊन गेल्यानंतर तिकडे त्याची काय चौकशी झाली, पोलिसांनी त्याचं तुटलेलं घर बघितलं की नाही बघितलं ते मला माहिती नाही, कारण त्या टायमाला माझा जो कॅमेरा आहे तो चालत नव्हता, कारण आम्ही रस्त्यावर एक कॅमेरा लावलेला आहे C C T V footage, पण त्याचं ॲप माझ्या मोबाईलमधून उडून गेलं होतं आणि माझा कॅमेरा चालत नव्हता. मग मी ते कॅमेरा डाउनलोड करायला मला थोडासा वेळ गेला, पासवर्ड टाकायला मला वेळ गेला. त्यांनी मला पोलीस स्टेशनमधून फोन केला की ताई मला सी सी टी व्ही फुटेजचं मला जे काही मारहाण झाले त्याचं काही जर मला व्हिडिओ भेटत असतील तर मला पाठव. तर मी म्हणाले ठीक आहे, मी पाठवते तुला व्हिडिओ. आणि मला डाउनलोड करायला थोडासा वेळ गेला, मग मी त्याच्यातला ते सगळं बघितलं. अर्धाच माझ्याकडे डाउनलोड झालेलं, कारण माझा त्याच्यातला ॲप उडून गेल्यामुळे. आणि ते जेव्हा मी त्याच्यातला थोडासा व्हिडिओ मला मिळाला तो मी त्याला पाठवला, जो त्याला मारहाण करत होते तो. आणि तिथे P S I Sachin Ghodke sir होते, घोडके सरांकडे त्याची कंप्लेंट होती. घोडके सरांनी त्याची कंप्लेंट घेतली, पण एफ आय आर नाही घेतली, एन सी आर घेतलं. आणि एन सी आर घेतल्यानंतर त्याला घरी पाठवलं. त्याला सांगितलं तू घेऊन जा. तर तो त्यांना बार बार रिक्वेस्ट करत होता की सर माझ्यावर एवढा हल्ला झालाय, मा मी माझा जीव मुठीत घेऊन घरात गेलो आहे, माझं घर तुटलंय फुटलंय आणि तुम्ही फक्त मला एन सी आर देता, मला एफ आय आर द्या. पण ते म्हणाले जर तुला एफ आय आर करायचं असेल तर तुला दोन विटनेस आजूबाजूचे घेऊन यावे लागतील, या C C T V T V फुटेजच्या याच्यावर आम्ही काहीच करू शकत नाही, तुला विटनेस लागतील. आणि तो मुलगा रात्री सक रात्रभर तिकडेच होता पोलीस स्टेशनला. सकाळी तो तीन चार वाजता घरी आला असेल. मग तीन चार वाजता घरी आल्यानंतर तो काय आला नाही माझ्याकडे. सकाळी तो नऊ दहाला माझ्याकडे आला आणि मला म्हणाला ताई मी पोलीस स्टेशनला रात्री गेलो, पण त्यांनी माझी एफ आय आर घेतली नाही. जो video C C T V फुटेजमधून काढलेला होता तो दाखवल्यानंतर पण फक्त माझी एन सी आरच घेतली आहे. आणि त्यांनी मला सांगितलंय की तू जर तुला एफ आय आर करायची असेल तर तुला दोन विटनेस घेऊन यावे लागतील. आणि तो पोरगा सकाळी म मला म्हणाला की ताई मला दोन विटनेसची गरज आहे. मग मी म्हटलं आता दोन विटनेस तू घेऊन कोणाला जाशील, म्हणून मी स्वतः त्याच्याबरोबर गेली पोलीस स्टेशनला. मी तिकडे उपस्थित नव्हती जेव्हा मारामारी झाली तेव्हा, पण जे काय मी फुटेजमध्ये बघितलं सी सी टी व्हीच्या, म्हणून त्या आधारावर मी पोलीस स्टेशनला त्याच्याबरोबर गेली. आणि मी एकटीच गेलेली आणि माझ्यासोबत मा एक एक मुलगा मी फक्त घेऊन गेलेली, कारण मी एकटी कशी जाऊन म्हणून एका मुलाला मी सोबत घेऊन गेलेली पोलीस स्टेशनला. आणि थोडेसे आमचे काही आदिवासी बांधव होते जे त्याच्या बाजूने आलेले ते बांधव, असे आम्ही पाच सहा जण मिळून आम्ही Rabale M I D C police स्टेशनला गेलो. सकाळी आम्ही अकरा दहा अकरा वाजताच्या दरम्यान आम्ही गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही सचिन घोड घोडके सरांना भेटलो. त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याशी बोललो तर ते ते म्हणाले की आम्ही तर काही करू शकत नाही आहे, कारण याने ज्या पद्धतीने मला सांगितले तर मी याला एन सी आर दिलेला आहे असे म्हणाले. जर तुम्हाला काही पुढचं प्रोसेस करायचं असेल तर तुम्हाला सिनियरला भेटावं लागेल. आणि आम्ही सिनियरला भेटलो. भेटल्यानंतर सिनियरने सांगितलं ठीक आहे, सिनियर सरांनी सांगितलं ठीक आहे, तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला एक पी एस आय देतो जो तुमची केस हँडल करेल. आणि त्यांनी आम्हाला संग्राम साबळे सर दिले आणि त्यांनी योग्य पद्धतीने आमची केस हँडल केली. असं म्हणत नाही मी की त्यांनी बघितली नाही, त्यांनी बघितली, सगळं काय केलं. आणि त्यांनी संध्याकाळी बोलवलं आम्हाला. ते बोलले आता मी बाहेर जात आहे, आता माझ्याकडे वेळ नाही, तुम्ही संध्याकाळी या. मग संध्याकाळपर्यंत असं काय झालं मला माहिती नाही, काय काळा बाजार झाला आणि काय कोण असे माणसं होते की त्यांनी मध्ये जाऊन तिकडे काय केलं आणि सगळी आमची केस उलटी झाली. संध्याकाळपर्यंत असं झालं की मी त्या मुलाबरोबर का पोलीस स्टेशनला गेली, त्या मुलाच्या सोबत बाजूने विटनेस म्हणून, आणि त्याला का मदत केली म्हणून. माझ्यासोबत राहणारे जे माणसं आहेत पाच लोक, त्यांचा दूर दूरपर्यंत कुठेही संबंध नव्हता. दूर दूरपर्यंत कुठे ते आपल्या आपल्या घरी झोपलेले, ते फुटेजमध्ये पण दिसत नाहीत आणि पूर्ण रोडवर पण ते दिसत नाहीत. पण त्या मुलांवर रॉबरीची केस दाखल करण्यात आली. त्यांचा एकही गुन्हा नसताना, काही एव्हिडन्स नसताना, काहीच नसताना त्यांच्यावर रॉबरीची केस दाखल करण्यात आली माझ्या मुलांवर. बस का केवळ कारण एवढंच आहे की मी त्या मुलाच्या बाजूने सकाळी पोलीस स्टेशनला का गेली म्हणून. जर मी गेली नसती तर त्या मुलाला न्याय मिळाला नसता, कारण याच्या अगोदर पण त्या मुलावर दोन वेळा हल्ले झालेले आहेत आणि त्याला जीव घे असे तसे हल्ले नाही, तेव्हा पण त्याला बेदम मारहाण करण्यात आलेली होती.
पण त्याला एन सी आर देऊन त्याची बोळवण करण्यात आली. मग यावेळेस तो मा मला घेऊन गेला, त्यांनी रिक्वेस्ट केली, तो रडत होता माझ्याजवळ की ताई नाही तू चल माझ्यासोबत चल. माझी पण काही जाण्याची इच्छा नव्हती, पण जर माझ्या समाजाचे मुलं, आदिवासी मुलगा जर माझ्यासमोर पैदा झालाय, लहानाचा मोठा झालाय आणि त्या पोरावर या पद्धतीने जीव घेणे हल्ला जर होत असेल आणि ते पण उत्तर भारतीय करत असतील तर हे कुठेतरी चुकीचं आहे. आज एका आदिवासीवर हल्ला केला, उद्या दुसऱ्यांवर पण होऊ शकतो हल्ला. हे या याच्यामुळे मी पोलीस स्टेशनला गेली. पण हे प्रकरण तेच नाही आहे की मी त्याच्याबरोबर का गेली म्हणून हल्ला झाला नाही आहे, तर हा हल्ला पूर्णपणे पूर्व योज नियोजन करून माझ्या मुलांना फसवण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे, हे माझ्या लक्षात आलेलं आहे. कारण तीन महिन्यापूर्वी, दोन महिन्यापूर्वी माझ्याकडे डॉक्टर नाना मोरे हा माणूस आला होता. डॉक्टर नाना मोरे याला मी ओळखत नव्हती, पण त्याला घेऊन माझ्या घरी येणारे संजय वाघ भाऊ होते. जे संजय वाघ भाऊ त्याला माझ्याकडे घेऊन आले आणि त्याच्यानंतर ते मला म्हणाले की डॉक्टर नाना मोरे मला म्हणाले की हा किती दिवसापासून तुमचा बुद्धविहार असंच पडलेला आहे, त्याला तुम्ही काय बनवत नाही काय नाही, तुमच्या दोघांच्या वादामुळे ते बुद्धविहार तसंच पडलंय आणि इथून पुढे त्या बुद्धविहाराचं काम मी करणार, बुद्धविहार मी बनवणार आणि तुम्ही अजिबात मला रोकटोक करायची नाही. तर मी डॉक्टर मोरे साहेबांना हेच म्हणाली, ठीक आहे मोरे साहेब, जर तुम्हाला जर बुद्धविहार बनवायचं आहे तर तुम्ही खुशाल ते बुद्धविहार बनवा, माझी काय हरकत नाही आहे, पण जे काय पेपर असतील आणि त्या विहाराचं काम असेल ते फक्त आमच्या आणि आमच्या महिलाच करणार, आम्ही कोणाच्या हातात देणार नाही. कारण हे जे विहार आहे आमच्या इल्टनपाड्यातलं तक्षशिला बुद्ध विहार, हे विहार आमच्या महिलांनी खूप मेहनत करून बनवलेलं आहे. मग या विहाराचे पेपर असतील किंवा जे पण कारभार असेल तो आम्ही इतर कोणाच्या हातात देणार नाही, सगळा कारभार आमच्या महिलांच्या हातात राहील आणि तुम्हाला जर आम्हाला सहकार्य कार्य करायचंय तर तुम्ही करू शकता. आणि त्या टायमाला त्यांनी मान्य केलं, ते बोलले ठीक आहे चालेल, तुम्ही जसं बोलसाल तसंच करणार, आपल्याला त्या विहारामध्ये पैसे नाही कमवायचे, आपल्याला विहार बनवायचे, आपल्याला मिळून जुळून बनवायचंय आणि तुम्ही जे बोलणार जे काही पेपर असतील आणि हे असेल तुमच्याच हातात राहील, आम्ही काहीच नाही हे करणार. मग ते मला म्हणाले ठीक आहे आपण पहिली मीटिंग लावूया. आणि जेव्हा वीस चौ वीस एप्रिलला त्यांनी मीटिंग लावली आमच्या विहारामध्ये, त्याचे सगळे फोटो माझ्याकडे आहेत. डॉक्टर नाना मोरेंनी आमच्या विहारात वीस तारखेला मीटिंग लावली आणि त्या वीस वीस तारखेच्या मीटिंगमध्ये जेवढे पदाधिकारी होते, सदस्य होते, त्यांना बोलवण्यात आलं आणि बोलवल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, जे काय आहे ते आपण मिळून जुळून करूया, एक अकाउंट खोलूया, असं करूया, तसं करूया. आणि त्याच्यानंतर ते म्हणाले जे काही विहाराचे पेपर असतील ओरिजिनल ते तुम्ही माझ्याकडे द्या. डॉक्टर नाना मोरे म्हणाले. मी त्यांना बोलली विहाराचे पेपर मी तुमच्याकडे कसे काय देणार? आपलं ठरलेलं की पेपर वगैरे सगळा का जो व्यवहार असेल तो फक्त आमच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या हातात राहणार, आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही ते पेपर. तर ते मला म्हणाले बघा तुम्हाला दोन दिवसाचा टायमिंग देतो की ते पेपर मला तुम्ही देणार की नाही देणार. जर का तुम्ही ते पेपर मला दिले नाहीत, डॉक्युमेंट जर तुम्ही मला दिले नाही तर तुम्हाला खूप भारी पडेल आणि तुमच्याबरोबर मी काय करेन हे तुम्ही सांगू शकत नाही, तुम्हाला चार जिल्ह्याच्या पलीकडे पाठवीन, असे मला डॉक्टर नाना मोरेंनी धमकी दिली. तर मी त्याला म्हणाले हे बघ, हे विहार काही मी असंच बनवलं नाही आहे, मी खूप संघर्ष करून हे विहार बनवलेलं आहे, तुझ्यासारखे मी खूप बघितले, तुला जे करायचंय तू कर. मी अशी म्हणाली. तो बोला परत एकदा विचार करा, दोन दिवसाचा टायमिंग देतो तुम्हाला. आणि मी मला वाटलं हा मस्करी करतोय, तर त्यांनी मला बावीस एप्रिलला परत फोन केला. बावीस एप्रिलला सकाळी त्यांनी मला दहा अकरा वाजता फोन केला आणि मला म्हणाला की काय झालं, काय विचार केला की नाही तुम्ही. तर मी त्याला काय म्हणाली, हे बघा मोरे साहेब, मी म्हटलं मी विचार कशाला करू, मला विचार करायची गरज नाही, कारण विहार आमच्या महिलांचा आहे, महिलांचं राहील आणि त्या आम्ही स्वतः महिला बनून ते लोकांच्या ताब्यात देणार आहे, ते विहार आम्हालाही नको आहे. आणि त्या विहाराचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते आम्ही सगळे आणि सगळे माता रमाई महिला मंडळच्या नावावर केलेले आहेत. टॅक्स पावती माता रमाईच्या नावावर आहे, लाईट बिल माता रमाईच्या नावावर आहे आणि माता रमाई महिला मंडळ हे रजिस्टर आहे. मग तर त्यांनी मला सांगितलं ठीक आहे, मी आता तर फोन ठेवतो पण तुम्हाला भारी पडेल. मी ठीक आहे म्हटलं, बघूया जे काय होईल ते होईल, पण तुमचा आमच्याशी फक्त एवढाच संबंध होता की तुम्ही आमच्याकडे आले आणि बोलले की मी एक मध्यम मार्ग काढतो आणि तुम्हाला दाखवतो, त्याच्यातून आपण विहाराचं काम करू शकतो, असा म्हणालेला. आणि आता तो माणूस जर मला ओरिजिनल डॉक्युमेंट्स मागत असेल तर मी त्याला कशी काय ते ओरिजिनल डॉक्युमेंट देणार? उद्या जर ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्याच्याकडे असले आणि त्यांनी काय केलं तर सगळं आमच्या महिलांवरच येईल. मी मी त्याला ते डॉक्युमेंट्स का नाही दिले? म्हणून हा संजय ठाकरे नावाचा मुलगा आहे, हा त्याच्याकडे मदत मागायला गेलेला. मला माहिती नाही तो कसा ओळखतो, पण हा सतत कोर्टात जात असतो आणि कोर्टाच्या इथे त्याची वाटते त्याला भेट झाली असेल. तर मागच्या प्रकरणामध्ये पण हा संजय ठाकरे हा डॉक्टर नाना मोरेकडे गेलेला, पण त्यांनी त्याला सांगितलं, आश्वासन फक्त दिलं, ठीक आहे मी तुला मदत करतो, तुला मदत करतो. पण या डॉक्टर नाना मोरेंनी त्या संजय ठाकरेला अजिबात मदत केली नाही, त्या उलट त्याला त्या पण प्रकरणात त्यांनी फसवलं. आणि या प्रकरणात पण सगळ्यात अगोदर जर त्यांनी कोणाला कॉल केला असेल तो तर त्यांनी डॉक्टर नाना मोरेलाच फोन केलेला आणि त्याच्यानंतर तो बोलला ठीक आहे तू पोलीस स्टेशनला जा, मी सिनियर सरांना फोन करतो, सांगतो, असं करतो तसं करतो, पण त्यांनी काहीच केलेला नाही. आणि त्या उलट संजय ठाकरेला त्यांनी फक्त एन सी आर द्यायला सांगितला. मग त्या तो आणि त्याचे सहकार्य सगळे या मॅटरमध्ये, या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहेत, कारण त्यांना संजय ठाकरे टार्गेट नव्हता तर त्यांना मला टार्गेट करायचं होतं. मला टार्गेट करून त्यांना काहीही करून त्यांना मला संपवायचं आहे, म्हणजे असं समजलं तरी चालेल, कारण त्यांनी मला धमकी दिलेली की तुला बघून घेईन, तुला चार जिल्ह्याच्या पलीकडे पाठवीन, म्हणून त्याला माझ्यावर काही करता आलं नाही. म्हणून माझ्या पाच मुलांना त्यांनी फसवलं, जे मला विहारात मदत करतात, मला जयंती असेल, विहाराचं काम असेल किंवा विहारात अजून काही करायचं असेल तर ते मुलं नेहमी माझ्यासाठी उभे राहतात. मग आता जर हिच्यासोबत राहणाऱ्यांना कसं संपवायचं तर डॉक्टर नाना मोरे आणि त्याच्या सहकाऱ्यांनी जे बाळा ठाकूर आणि अनिल श्रीवास्तवचं भांडण होतं त्याच्या दूरपर्यंत सी सी टी व्ही फुटेजमध्ये आम्ही कुठेही दिसत नाही, तरी पण कट कारस्थान करून माझ्या मुलांवर रॉबेरीची केस लावलेली आहे आणि आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. आज कोर्ट बंद आहे, पण सोमवारी हे सगळे सर्व पुरावे घेऊन मी कोर्टात जाणार आहे. जे काय आमच्या बरोबर Rabale M I D C police स्टेशनमध्ये खोटे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत आमच्या मुलावर, ते खूपच निंदनीय आहे. असं व्हायला पाहिजेत नव्हतं की मी एक समाजसेविका आहे, माझ्या दारात जर कोणी पण आलं तर मी त्याच्यासाठी आजपासून नाही पहिल्यापासून मी त्यांना मदतीसाठी उभी राहते. मी बघत नाही जातपात बघत नाही, कधी काहीच बघत नाही, मग तो कोणत्याही जातीचा माणूस येऊ दे, त्याच्यासाठी मी नेहमी दिवस रात्र उभी असते. पण तेच या संजय ठाकरेला मी का मदत केली म्हणून आज त्यांनी माझ्या मुलांना, माझ्यासोबत राहणाऱ्या सहकाऱ्यांना फसवले आणि याच्यामध्ये सर्वपणे डॉक्टर नाना मोरे आणि त्याच्या सहकाऱ्यांचा हात आहे आमच्या मुलांना फसवण्यामध्ये. मी पोलिसांना सांगितलं की तुम्ही सगळ्या C C T V footage check करा आणि त्याच्यात बघा आमचे मुलं तुम्हाला कुठे दिसतात का. आम्ही भांडण बघायला पण नव्हतो आणि भांडण सोडवायला पण नव्हतो, आम्ही कुठेच नव्हतो. त्या उलट मी रात्री सा पंधरा तारखेला रात्री साडेबारा वाजता संजय ठाकूर या आदिवासी मुलांनी मला फोन केला की ताई माझ्यावर जीव घेणे हल्ला होत आहे आणि तू वरती ये पटकन मला वाचवायला. तरी पण मी गेली नाही, याच्यासाठी गेली नाही की मला माहीत आहे की जे लोक हल्ला करणारे आहेत ते डॉक्टर नाना मोरेचे माणसं आहेत आणि हे जाणून बुजून जर मी वर गेली तर मला फसवणार. आणि शेवटी तेच झालं. जेव्हा तो रात्री साडेबाराला पोलीस स्टेशनला गेला पण पोलिसांनी त्याला फक्त एन सी आर दिला, एफ आर दिला नाही. ते पण फुटेज बघून ते काय म्हणाले की फुटेजमुळे आम्ही हे सिद्ध नाही करू शकत की ते समोरचे व्यक्ती अपराधी आहेत, त्याच्यासाठी तुला दोन विटनेस लागतील आणि दोन विटनेस लागतील. मग आता तो मुलगा आदिवासी मुलगा, त्याच्या बाजूला सगळे उत्तर भारतीयच राहतात आणि तेवढे भित्रे लोक आहेत, ते तिकडे विटनेस म्हणून जातील का पोलीस स्टेशनला? मग त्याला माझी आठवण आली, आला तो खूप रडला माझ्याजवळ, एवढा रडला की मला त्याची दया आली की आज त्याची आई मत बुद्धी तिची आई हे आहे, मतिमंद आहे त्याची आई, त्याचा भाऊ अपंग आहे आणि त्याचा बाप बिछाण्यात पडलेला आहे, तो उठू शकत नाही, आजारी आहे आणि त्याच्या घरात त्याला सपोर्ट करेल असा एकही माणूस नाही. तो एकटाच असा मुलगा आहे घरामध्ये की तो आईबापाची सेवा करतो. मग तो कुठे जाणार? आणि तो मुलगा येऊन माझ्याजवळ ढसाढसा रडला. तो रडला म्हणून मी सकाळी पोलीस स्टेशनला त्याच्यासोबत गेली. मग मी का गेली? कारण त्याचं पोलीसवाले वाल्यांनी ऐकलं नव्हतं, त्याला एन सी आर तर दिलेला होता ना, मग तू जायला नव्हतं पाहिजे, मग तू का गेली? म्हणून एक दिवसाचं टायमिंग पोलीसवाल्यांनी घेऊन दुसऱ्या दिवशी बोलवलं आणि दुसऱ्या दिवशी बोलवल्यानंतर त्याच डॉक्टर नाना मोरेनी संध्याकाळी चार वाजता दुसऱ्या दिवशी त्याला कॉल केला की संजय ठाकूर, मी डी सी पी हलवलंय, मी कमिशनर हलवलंय, मी हे हलवलंय आणि तू लवकरात लवकर रबाले पोलीस स्टेशनला पोच. तर मी तो माझ्याजवळ आला, मला म्हणाला ताई मला डॉक्टर नाना मोरेनी फोन केला आणि सांगतोय की तू पोलीस स्टेशनला जा. म्हटलं का, आपली केस ज्याच्याकडे आहे ते आपल्याला कॉल करणार की तुम्ही या, तुमची मला एफ आय आर घ्यायची आहे. हा डॉक्टर नाना मोरे कोण आहे जो तुला सांगतो जायला? पण बोलतो नाही गेला तर तो काय बोलेल, तर मी जातो. मी म्हटलं ठीक आहे जा. मग तो गेल्यानंतर त्यांनी बघितलं तिकडे पोलीस स्टेशनमध्ये अनिल श्रीवास्तव याची पहिलं स्टेटमेंट झालेली होती, त्याला जे काही सांगायचं होतं त्या त्यांनी ऑलरेडी दिलेलं होतं आणि याला लगेच त्यांनी स्टेटमेंटला घेतलं. मग ते स्टेटमेंटला घेता घेता त्यांनी जे बाजूला पडलेलं तिचं स्टेटमेंट होतं ते त्याच्यावर एक नजर फिरवली तर त्याच्यामध्ये सरासरी सगळं चुकीचं लिहिलेलं होतं. आमचे जे मुलं आहेत पाच, ते त्या प्रकरणात नव्हते, त्यांचे नावं त्याच्यात टाकलेले आणि चोरीच्या केस त्यांनी असं लिहिलं की यांनी चोरी केली, मला मारलं, असं केलं, सगळं काय असं सांगितलं त्यांनी, सगळं खोटं खोटं सांगितलं. आणि त्या दिवशी आमचे मुलं इथे नव्हतेच, आमचे मुलं झोपलेले आणि एक मुलगा तर ऐरोलीत झोपायला गेलेला. पण अशा खोट्या नाट्या केस करून आमच्या मुलांना डॉक्टर नाना मोरेनी आणि त्याचे जे पण सहकारी असतील त्या सगळ्यांनी फसवलेलं आहे. पण खोटा जे काही त्यांनी आमच्याबरोबर केलेलं आहे ते जास्त दिवस टिकणार नाही आहे, कारण आमच्याकडे सगळे पुरावे आहेत आणि आम्ही कोर्टात ते सादर करू. पण एवढं सांगायचं आहे मला, नाना मोरेपर्यंत जर माझा व्हिडिओ गेला तर तुला मी खूप चांगलं समजत होती नाना मोरे, मला वाटलं तू चांगला माणूस आहे, एक समाजात समाजातला चांगला माणूस आहेस, पण तुम्ही जे काही केलंय ना आज आमच्या बरोबर, तुला त्याची शिक्षा इथेच भेटल. हा, तू मला म्हणालेला ना आतापर्यंत मी मोठ्या मोठ्या लोकांना असं असं संपवलंय, हा मी दिघ्याला राहायचो, दिघ्यातल्या कोणत्या कोणत्या माणसाला त्यांनी फसवलंय, हा आणि म्हणून तो इथून निघून गेला आणि मला तो चार जिल्ह्याच्या बाहेर पाठवणार होता आणि आज त्यांनी ते करून दाखवलं. ठीक आहे चालेल, मी तुला एवढंच म्हणेन धन्यवाद जे काय तू माझ्या मुलांबरोबर केलेला आहे. आणि संजय ठाकूर या मुलांनी तुझ्यावर एवढा विश्वास केलेला, एवढा विश्वास केलेला, हा तुला बापाच्या जाग्यावर ठेवलेलं की चल, मला म्हणायचं ताई हा डॉक्टर नाना मोरे चांगला माणूस आहे आणि तो मला पूर्णपणे सपोर्ट करतोय, पण आज कळलं की तू किती चांगला माणूस आहेस. ज्या मुलावर हा हल्ला झाला, सगळं काय झालं, तो तुला जर फोन करतोय मदतीसाठी तर त्याला मदत करायची सोडून तू समोरच्या पार्टीला मदत केली, केवळ आणि केवळ फक्त थोड्याशा पैशासाठी तू विकला गेला. हा, अरे जर समाजा आणि वरतून तुम्ही लोक सांगता आम्ही समाजाचे लय मोठे हे आहोत, आम्ही रक्षक आहोत, हा आम्ही कट्टर आंबेडकरवादी आहोत, आम्ही असं आहे, आम्ही तसं आहे, आणि तुम्ही थोड्याशा पैशासाठी आपला इमान विकता, बाबासाहेबांना बदनाम करता तुम्ही. हा, मला लाज वाटते तुम्हाला आंबेडकरवादी म्हणताना. काय त्या मुलाची चुकी होती? सगळ्यात अगोदर तर तो डॉक्टर नाना मोरेकडे मदत मागायला गेलेला. हा, त्यांनी मदत नाही केली, त्या उलट त्यांनी त्याला फसवलं म्हणून तो माझ्याकडे आला. मी का त्याला मदत करायला गेली म्हणून त्यांनी माझ्या मुलांना फसवलं. ठीक आहे, जे काही तू केलेस ना नाना मोरे, तुला भारी तुला पण पडेल, लक्षात ठेव. मी पण आंबेडकरवादी आहे आणि तथागत भगवान गौतम बुद्धाची अनुयायी आहे. मी पण तुम्हाला बघेन, माझ्याकडे जे काय वेळ येते, प्रत्येकाची वेळ येते, सांगून येत नाही पण येणार ती वेळ. आज तू माझ्या मुलांना फसवलंय ना केवळ थोड्याशा पैशासाठी, तर लक्षात ठेव, ते पैसे तुला एक दिवस भारी पडतील. तुला वाटत असेल तुला मोठा तिस्मार खान आहे, मोठ्या मोठ्या लोकांना फसून तू पैसे जागेवर बसून कमवतो, पण ते पैसे जास्त दिवस पुरत नाहीत. आज ना उद्या ना ते पैसे तुला ना वकावे लागतील. आज जे काय तू केलंयस ना आमच्या मुलांबरोबर ते चुकीचं केलंय, आणि आमच्या मुलांना जर काय झालं तर याला फक्त आणि फक्त डॉक्टर नाना मोरे आणि रबाले पोलीस प्रशासन हे जबाबदार राहील. ज्या दिवसापासून त्यांना कळलंय की त्यांच्यावर ते त्या प्रकरणात नव्हते तरी त्यांच्यावर खोटे खोटे गुन्हे दाखल केले, तर आमचे मुलं कुठे गेलेत भेटत नाहीयेत. त्याचा परिवार आणि मी त्या मुलांना शोधतोय, आम्हाला भेटत नाहीये ते. जर का त्यांच्याबरोबर काही बरं वाईट झालं त्या मुलांबरोबर तर एवढं लक्षात ठेवायचं, याला जिम्मेदार हे डॉक्टर नाना मोरे, त्याचे सहकारी आणि Rabale M I D C police station राहील. कारण मला एकच म्हणायचंय, जर गुन्हा केलाय तर तुम्ही केला म्हणा, आणि नसेल केला असेल ना तर खोटे खोटे गुन्हे तुम्ही दाखल करू नका. तुम्ही ज्या प्रकरणाची पूर्णपणे शहानिशा करा, पण असं काही आमच्या बरोबर घडलेलं नाहीये. जर का पंधरा तारखेला रात्री साडेबारा वाजता संजय ठाकरे या मुलाचं जर पोलीस प्रशासनाने ऐकलं असतं तर मला पोलीस स्टेशनला जायची गरज पडली नसती. पण त्या मुलाचं न ऐकल्यामुळे सकाळी मला पोलीस स्टेशनला जावं लागलं आणि मी का गेली म्हणून त्यांनी हे सगळा कट कारस्थान एक दिवसाचा टायमिंग घेऊन रचून की आम्ही कोणत्या आम्हाला कोणत्या माझ्या मुलांना फसवायचं, की हिच्या जर मुलांना संपवलं तर ही पूर्णपणे संपेल आणि ही परत मैदानात उतरणार नाही. पण काही हरकत नाही, तुम्ही जे काय आमच्या बरोबर केलंय ना चांगली गोष्ट आहे, मी तुम्हाला अभिनंदन करते. पण एवढे लक्षात ठेवा, थोडे पैसे आहेत ना ते तुम्हाला जास्त दिवस पुरणार नाहीत. आणि मी पुढचं प्रोसिजर माझं चालू ठेवीन, पण मी कधीच तुम्हाला शिव्या देणार नाही. ठीक आहे, मी एक आंबेडकरवादी आहे, तथागत गौतम बुद्धाची भक्त अनुयायी आहे आणि मी त्यांच्या मार्गावरच चालीन आणि त्यांच्या मार्ग मार्गावर चालून तुम्हाला कळेल की काय पुढे परिणाम होणार आहेत ते. फक्त लाईव्ह येण्याचं कारण एवढंच आहे की या इलटणपाड्यामध्ये एका आदिवासी मुलाबरोबर काय काय घडलं आणि कोणत्या पद्धतीने त्याला सगळ्या लोकांनी छेडलं हेच सांगण्यासाठी मी आज लाईव्ह आलेली आहे. बाकी मला काहीच नाही आहे. जे माझे मुलं आज फरार आहेत, मला भेटत नाही आहेत आणि केवळ आणि केवळ या डॉक्टर नाना मोरे आणि याच्या सहकार्य आणि पोलीस प्रशासनामुळे, कारण आमच्या मुलांनी काहीच गुन्हा केलेला नाही आहे. ते घरात झोपलेले, फक्त मी एकटी बाळा ठाकूर बरोबर पोलीस स्टेशनला गेलेली. मग मी का गेली म्हणून माझ्या मुलांना फसवलेलं आहे. जर खरंच यांना दम होता ना यांच्यामध्ये तर मला फसवायचं होतं, माझ्या नावावर केस टाकायची होती. माझ्या नावावर त्यांनी केस न टाकता ज्या मुलांचा काही चुकी नाहीये त्या मुलांना त्यांनी फसवलं. हे त्यांनी फसवून त्यांनी लय मोठा गुन्हा केलेला आहे, पण काय हरकत नाही. त्यांना सवय लागलेली आहे पैशासाठी असे खोटे नाटे गुन्हे दाखल करायची आणि पैसे कमवायची, कारण हे लोक कामधंदे करत नाहीत, घरात बसून फक्त पैसे कमवतात. याला आज फसवू, उद्या त्याला फसवू, परवा त्याला फसवू. चांगली गोष्ट आहे, पण डॉक्टर नाना मोरे माझ्या मुलांना जर काय झालं तर लक्षात ठेव तू, मग तुझ्याबरोबर कोणते परिणाम होतील ते. बस मी एवढंच बोलते आणि माझे दोन शब्द संपवते. माझ्या समाजापर्यंत फक्त माझं हे मेसेज पोचावा म्हणून आज मी लाईव्ह आलेली आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. कट कसं करतात?